नारीशक्तीचा आवाज बुलंद करण्याचं काम आपण करत असून विकासाची मशाल प्रज्वलित करण्यासाठी मला आपला भक्कम पाठींबा हवा, असे भावनिक आवाहन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या वैशाली सुर्यवंशी यांनी केला असता उपस्थित हजारो भगिनी वर्गानं त्यांना भरभरून दाद दिली आहे. भडगाव येथील न्यू होम मिनिस्टर कार्यक्रमात त्या बोलत होत्या. पाचोऱ्यानंतर भडगावात देखील या कार्यक्रमाला अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला आहे. हजारो महिलांनी या कार्यक्रमाची रंगत प्रत्यक्ष अनुभवली आहे, तर शेकडो भगिनींनी यातील स्पर्धांमध्ये थेट सहभाग घेऊन आनंदाची लयलूट केली आहे. भडगावातील शेतकी संघाच्या भव्य मैदानावरील कार्यक्रमाबाबत मोठी उत्सुकता लागली. स्थानिक भगिनी वर्ग मोठ्या उत्सुकतेने या कार्यक्रमाची वाट पाहत असतानाच सायंकाळी 6:45 वाजेच्या सुमारास या कार्यक्रमाचा शानदार शुभारंभ झाला आहे. प्रारंभी सह्याद्री मळेगावकर यांनी साई वंदना सादर करत उपस्थितांना मंत्रमुग्ध केला आहे. यानंतर लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी या गाण्याच्या तालावर क्रांती नाना मळेगावकर यांचे स्वागत झालं. यासोबत वैशाली सुर्यवंशी यांची देखील जोरदार एंट्री झाली. याप्रसंगी महापुरुषांच्या प्रतिमांना माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आलं. याच मान्यवरांनी माल्यार्पण करून कार्यक्रमाचा शुभारंभ केला. तर यानंतर कर्तबगार महिलांचा सत्कार देखील करण्यात आला आहे. प्रतिनिधी शेख शकील, Maza Maharashtra News, भडगाव.